रब्बी दो अनुदान दोन हजार पंचवीस चार हजार चारशे शहाऐंशी कोटी रुपये रब्बी अनुदानासाठी मंजूर करण्यात आलेले आणि मराठवाड्यातील शेतकऱ्यांना अशी भेटेल मदत निधी. मित्रांनो, आज चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आहे आणि आजच्या दिवशी कमीत कमी दो दोनशेच्या पुढं जी आर जाहीर करण्यात आलेले आहे. यामध्ये हरेक जी आरमध्ये अनुदानाचा जी आर आहे, वेगवेगळ्या निधीचा हा जी आर आहे. याचं कारण तुमच्या लक्षात आलंच असेल. आणि मित्रांनो, यापूर्वी तुम्हाला लक्ष लक्षात आलंच असेल की यापूर्वीसुद्धा एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटीचं अनुदान जे म्हणजे मंजूर करण्यात आलं त्यातलीच ही रक्कम आहे. परंतु बरेच असे शेतकरी बांधव आहेत की राज्यकर्त्यांनी घोषणा केली होती की दिवाळीतच शेतकरी बांधवांना ही जी अतिवृष्टी अनुदानाची मदत आहे ती जमा होईल, परंतु अद्यापही तसं घडले नाही. बरेच असे शेतकरी बांधव आहेत की ते अजूनही अनुदानापासून वंचित आहेत, त्यांना अद्यापही एक रुपया मिळालेला नाही आहे. तर मित्रांनो, जर तुम्हाला मिळाला असेल तर तुम्ही कमेंटमध्ये कळवा आणि नसेल मिळाला तरी पण कमेंटमध्ये कळवा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवांसाठी शेअर करा, कारण जेणेकरून आता जे रब्बीचं जे अनुदान आहे निश्चित, कारण सरकारी काम आणि सहा महिने थांब अशी म्हणण्याची वेळ आता शेतकरी बांधवावर आलेली आहे. कारण हे जे अनुदान आहे ते एकदम धीम्या गतीने वाटप सुरू बऱ्याच ठिकाणी मंजूर झाले. तुम्ही बऱ्याच यूट्यूब चॅनललासुद्धा पाहत असाल की आज बे या ठिकाणी वाटप सुरू, उद्या ह्या ठिकाणी वाटप सुरू. परंतु मित्रांनो, बरेच असे शेतकरी बांधव आहेत की त्यांना अद्यापही एक रुपये, मला बऱ्याच जणांच्या कमेंट पण आलेल की आम्हाला अजूनही एक रुपया हे पण मिळालेलं नाही आहे. तर मित्रांनो, आता मराठवाड्यातील शेतकऱ्यांसाठी ही मदत निधी जाहीर करण्यात आलेली आहे आणि कोणत्या जिल्ह्यातील कोणते म्हणजे किती शेतकरी पात्र आहेत, कोणत्या जिल्ह्यासाठी किती सा सर्वाधिक मदत निधी कोणत्या जिल्ह्याला मिळालेला आहे आणि सर्वात कमी कोणत्या मराठवाड्यातील जो जिल्हा आहे तो कोणत्या जिल्ह्यासाठी सर्वात कमी मदत निधी मिळालेला आहे, याचं सविस्तर अपडेट आपण आजच्या या महा अपडेटमध्ये जाणून घेणार आहोत. तुमचा जिल्हा आहे का या अनुदानामध्ये, तर निश्चित हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त माहिती ही हरेक शेतकरी बांधवापर्यंत शेअर करायला पण विसरू नका. चला तर वळूया आजच्या आपल्या या महा अपडेटकडे. तर मित्रांनो, मराठवाड्यात चार हजार चारशे शहाऐंशी कोटी रुपये अनुदान वाटपास आता मंजुरी दिलेली आहे आणि मराठवाड्यातील आठ जिल्ह्यांसाठी रब्बीचे हेक्टरी दहा हजार अनुदान वाटपास मंजुरी देण्यात आलेली आहे. नुकसानग्रस्त चौवेचाळीस लाख शहाऐंशी हजार हेक्टरसाठी हे अनुदान मंजूर झाले. मा मराठवाड्यातील शेतकऱ्यांना चार हजार चारशे शहाऐंशी कोटी रुपयाचे रब्बी अनुदान वाटपास वाटप करण्यास सरकारने मंगळवारी ही म्हणजे चार नोव्हेंबर रोजी ही मंजुरी दिलेली आहे. मराठवाड्यात जून ते सप्टेंबर या काळात अतिवृष्टीने पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. नुकसानग्रस्त क्षेत्रासाठी राज्य सरकारने एन डी आर एफच्या मदतीव्यतिरिक्त रब्बीच्या पेरणीसाठी हेक्टरी दहा हजार रुपये अनुदान मंजूर केले होते. वेगवेगळ्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी राज्य सरकार आता अनुदान मंजूर करत आहे. विदर्भातील दहा जिल्ह्यासाठी सतराशे चौसष्ट कोटी वाटपास मंजुरी दिल्यानंतर राज्य सरकारने मराठवाड्यातील आठ जिल्ह्यासाठी चार हजार चारशे शहाऐंशी कोटी रुपये अनुदान वाटपास आता मंजुरी दिली आहे.
यामध्ये आपण सुरुवातीलाच बघूया, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात जून ते सप्टेंबर या काळात सहा लाख आठ हजार हेक्टरवरील पिकांचे नुकसान झाले होते. या क्षेत्रासाठी सहाशे आठ कोटी पंच्याण्णव लाख रुपये रब्बी अनुदान मंजूर करण्यात आले आणि या जिल्ह्यातील सहा लाख अठ्ठ्याऐंशी हजार शेतकरी बांधवांना हे अनुदान मिळणार आहे. तर हिंगोली जिल्ह्यासाठी शेतकऱ्यांसाठी तीनशे एक्केचाळीस कोटी अठ्ठावीस लाख रुपये अनुदान वा वाटप होणार आहे. तर यासाठी दोन लाख सत्त्याण्णव हजार शेतकऱ्यांना तीन लाख एक्केचाळीस हजार हेक्टरसाठी हे अनुदान मिळणार आहे. नांदेड नांदेड जिल्ह्यातील सात लाख ऐंशी हजार शेतकऱ्यांना सात लाख सत्तावीस हजार हेक्टरसाठी अनुदान मंजूर झाले. या शेतकऱ्यांना सातशे सत्तावीस कोटी त्र्याण्णव लाख रुपये मिळणार आहे. म्हणजे मराठवाड्यातील सर्वाधिक निधी हा सातशे सत्तावीस कोटी त्र्याण्णव लाख नांदेड जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना मिळणार आहे. तसंच बीड जिल्ह्यात जून ते सप्टेंबर या चार महिन्यामध्ये सात लाख आठ हजार हेक्टरचे नुकसान झाले होते. या नुकसानग्रस्त क्षेत्रांसाठी सात लाख सदोतीस हजार शेतकऱ्यांना सातशे आठ कोटी रुपये रब्बी अनुदान वाटप होणार आहे. जालना जिल्ह्यात सहा लाख एकवीस हजार शेतकऱ्यांना चारशे एकसष्ट कोटी एक्कावन्न लाख रुपये रब्बी अनुदान वाटपास मंजुरी मिळाली आहे. या शेतकऱ्यांना चार लाख एकसष्ट हजार हेक्टरसाठी अनुदान वाटप होणार आहे. तसंच धाराशिव जिल्ह्यातील पाच लाख सहा हजार शेतकऱ्यांना पिकांचे नुकसान झाले होते. या शेतकऱ्यांच्या नुकसानग्रस्त पाच लाख सत्याहत्तर हजार हेक्टरसाठी पाचशे सत्याहत्तर कोटी चोपन्न लाख रुपये अनुदान वाटपास आता मंजुरी देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, हे छोटंसं अपडेट होतं. अपडेट आवडलं तर लाईक करावं, जास्तीत जास्त माहिती पुढील शेतकरी बांधवांना शेअर करायला पण विसरू नका. तर भेटूया अशा नवीन अपडेटमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.